नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Ghar ani Barach kahi. मागील व्हिडिओमध्ये आपण नवीन घरातील किचन डीप क्लिनिंग बघितलं होतं. त्या व्हिडिओला मिळालेल्या तुमच्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवीन फ्रिज, त्याची सफाई आणि तो फ्रिज मी कसा ऑर्गनाईज केला ते. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की आधीच एक फ्रिज असताना नवीन फ्रिज का घेतला? याच्या पाठीमागचं कारण अगदी सोपं आहे. कारण ओनरने जो आम्हाला फ्रिज दिलेला आहे तो माझ्या कुटुंबासाठी खूपच लहान आहे. तसंच आम्ही भरपूर फळं आणि भाज्या खातो. मी आठवड्याची किंवा 15 दिवसाची भाजी स्टोअर करण्याचा प्रयत्न करते. तसंच मी मील प्रेप देखील करते. मग त्याचे डब्बे, उरलेल्या जेवणाचे डब्बे, दूध आणि इतर डेअरी प्रोडक्ट असतील तर ते सगळं एकाच ठिकाणी स्टोअर करणं. तसंच बेसिक भाज्या जसं की टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे स्टोअर केल्यानंतर मी जास्तीत जास्त 1 ते 2च भाज्या स्टोअर करू शकत होते आणि त्यामुळे मला भाज्या वारंवार ऑर्डर कराव्या लागायच्या किंवा बाजारात जाऊन घेऊन याव्या लागायच्या आणि ते खूपच गैरसोयीचं होतं. म्हणून आम्ही हा नवीन फ्रिज घेतला आहे. हा Toshiba कंपनीचा 4 डोअर स्मार्ट फ्रिज आहे. तुम्हाला या फ्रिजबद्दल आणखीन माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या फ्रिजविषयी मी डिटेल माहिती दिलेली आहे. Please do checkout. फ्रिजची साफसफाई करण्याआधी मी फ्रिजचा प्लग काढते. यामुळे सेफ्टी राहते, वीज वाचते आणि फ्रिज साफ करताना कोणताही धोका राहत नाही. चला तर मग आता सुरू करूया फ्रिजची खरी सफाई. हा फ्रिज अगदी नवीन असला तरी फॅक्टरीतून येताना पॅकेजिंगमुळे त्यावर धूळ, वास किंवा केमिकल्स असू शकतात. म्हणून वापरण्याआधी सफाई करणं खूप महत्त्वाचं आहे, विशेषतः घरात लहान मुलं असतील तर. सगळ्यात आधी मी फ्रिजमधले सगळे शेल्फ्स आणि ट्रेस बाहेर काढते. असं केल्यामुळे प्रत्येक कोपरा नीट साफ करता येतो आणि कुठेही धूळ किंवा घाण राहत नाही.
आता आपण सर्व शेल्फ आणि ट्रेज साफ करून घेऊयात. ट्रेज आणि शेल्फ साफ करण्यासाठी मी इथे साधा डिश सोप आणि स्पंज वापरला आहे. काही वेगळं किंवा महागडं वापरण्याची गरज नाही. हळूहळू कोपरे, कडा आणि जिथे हात सहज पोचत नाहीत त्या जागा मी नीट घासून स्वच्छ केल्या आहेत. साफ केलेले सर्व शेल्फ्स आणि ट्रेज स्वच्छ टॉवेलवर सुकवण्यासाठी ठेवले आहेत. शेल्फ्स आणि ट्रेज सुकत असताना आपण वेळ वाया न घालवता फ्रिज आणि फ्रीझर आतून साफ करूया. फ्रिज साफ करण्यासाठी मी होममेड क्लिनिंग सोल्युशन आणि मायक्रोफायबर क्लॉथचा वापर केला आहे. मी नेहमी फ्रिज साफ करण्यासाठी हार्श केमिकल न वापरता होममेड क्लिनिंग सोल्युशनच वापरते. याचं कारण अगदी सोपं आहे. आपण फ्रीजमध्ये भाज्या, फळं आणि उरलेलं जेवण साठवत असतो. जर आपण हार्श केमिकल यूज केले तर त्याचा परिणाम फ्रीजमध्ये साठवलेल्या जेवणावर आणि फळं आणि भाज्यांवर होऊ शकतो. हळूहळू वरचा भाग, मधले शेल्व्ज एरिया, खालचे कोपरे सगळं नीट पुसते. फ्रीझरमध्येही कोपरे नीट साफ करते, कारण तिथे जास्त वास साठून राहतो. तुम्हीही फ्रीज साफ करत असाल तर मोबाईल बाजूला ठेवा, म्युझिक लावा आणि शांतपणे सफाईचा आनंद घ्या. घरचं काम ओझं वाटण्यापेक्षा जर आपण त्यात समाधान शोधलं तर सगळं सोपं वाटतं. म्हणून घाई करू नका. शांतपणे साफसफाई करणं मनालाही रिलॅक्स करतं. फ्रीझर साफ करणं हे थोडं वेळखाऊ काम असतं, पण एकदा नीट साफ केलं की फ्रीज बरेच दिवस स्वच्छ राहतो.
आता मी फ्रिजचे दरवाजे साफ करते. फ्रिजचे दरवाजे साफ करण्यासाठी मी ग्लास क्लीनर आणि मायक्रोफायबर क्लॉथचा वापर केला आहे. नवीन फ्रिज असला तरी फिंगरप्रिंट्स लगेच पडतात. एकदा नीट पुसल्यावर फ्रिजला छान शाईन येते. संपूर्ण फ्रिज आतून बाहेरून साफ करायला मला जवळजवळ 30 मिनिटे लागली. पण हा वेळ वाया गेला असं अजिबात वाटत नाही, कारण आता फ्रिज एकदम स्वच्छ, फ्रेश आणि वापरण्यासाठी तयार आहे. साफसफाई झाल्यावर मी फ्रिज थोडा वेळ उघडाच ठेवते. यामुळे आतला ओलावा निघून जातो आणि कुठलाही वास राहत नाही. फ्रिज सुकत असताना मी भाज्या आणि फळं धुवून घेते, कारण मार्केटमधून आलेल्या भाज्यांवर माती, धूळ आणि काही केमिकल्स असू शकतात. फळे आणि भाज्या धुण्यासाठी मी इथे वेजी क्लिनिंग सोड्याचा वापर केला आहे. सगळ्या भाज्या आधी नीट धुवून स्वच्छ कपड्यावर वाळत घातल्या आहेत. ओल्या भाज्या थेट फ्रिजमध्ये ठेवल्या तर त्या लवकर खराब होतात. अशा प्रकारे आधीच धुवून वाळवून ठेवल्या तर क्रॉस कंटॅमिनेशन टाळता येते आणि भाजी वापरायला लगेचच तयार असते. यामुळे स्वयंपाक करताना वेळ पण वाचतो आणि काम पण सोपं होतं. भाज्या वाळतायत तोपर्यंत आपण काही भाज्या साफ करून ठेवूयात. फ्रिज वाळलाय. आता आपण एक एक करून सर्व शेल्फ्स आणि ट्रेज परत लावून घेऊ. घरातली सफाई आणि ऑर्गनायझेशन ही मोठी गोष्ट नाही, फक्त थोडी सवय आणि प्लॅनिंग लागते. जे आहे ते नीट वापरलं तर घरही नीट राहतं आणि खर्चही वाढत नाही.
सगळं तयार आहे. आता फ्रिज ऑर्गनाईज करूया. पण त्याआधी सर्व शेल्फ्स आणि ट्रेजमध्ये शेल्फ लायनर लावून घेऊयात. शेल्फ लायनरमुळे फ्रिजमध्ये समजा कधी पाणी किंवा भाजीचा रस सांडला तर साफ करणं सोपं जातं आणि शेल्फ देखील खराब होत नाहीत. मी फ्रिज ऑर्गनाईज करण्यासाठी वेगवेगळ्या आकाराचे ॲक्रेलिक बॉक्सेस वापरले आहेत. प्रत्येक कंटेनरमध्ये भाज्या स्टोअर करण्याआधी मी किचन टॉवेलचा वापर करते. किचन टॉवेल ओलावा शोषून घेतो आणि भाज्या आणि फळं जास्त काळ ताज्या राहतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नवीन ऑर्गनायझर घ्यायलाच हवेत असं काही नाही. तुमच्याकडे असलेले डब्बे, प्लास्टिक कंटेनर्स हे सगळं वापरू शकता. महाग वस्तू वापरणं महत्त्वाचं नाही, योग्य वापर महत्त्वाचा आहे. सगळं तयार आहे. आता फ्रिज ऑर्गनाईज करूया. हळूहळू सगळ्या वस्तू जागेवर ठेवताना फ्रिज कसा नीटनेटका दिसायला लागतो तेच मला सगळ्यात जास्त आवडतं. प्रत्येक वस्तूला एक ठरवलेली जागा असली की फ्रिज वापरायला खूप सोपा होतो. भाज्या, फळं, दुधाच्या वस्तू आणि रोज वापरातल्या गोष्टी मी वेगवेगळ्या सेक्शनमध्ये ठेवते. असं केल्यामुळे काहीही शोधायला वेळ लागत नाही आणि फ्रिज उघडाच जास्त वेळ ठेवावा लागत नाही. घर नीटनेटकं ठेवणं म्हणजे सगळं परफेक्ट असायलाच हवं असं नाही. आपल्या गरजेनुसार आपल्याला सोयीस्कर अशी मांडणी हेच खरं ऑर्गनायझेशन होय. महाग ऑर्गनायझर नसले तरी चालतात, पण स्वच्छता आणि सवय महत्त्वाची असते.
आता हळूहळू सगळं आपल्या जागेवर आलं आहे आणि फ्रिज एकदम नीट आणि क्लीन दिसतोय. आता फ्रिजचं ऑर्गनायझेशन पूर्ण झालं आहे. सगळं नीट, स्वच्छ आणि वापरायला तयार आहे. आता शेवटी मी फ्रिजवर काही फ्रिज मॅग्नेट्स लावते. फक्त सजावटीसाठीच नाही, पण घराला थोडासा पर्सनल टच मिळावा म्हणून. काही मॅग्नेट्स प्रवासाच्या आठवणींचे असतात, तर काही मुलांनी दिलेल्या छोट्या भेटवस्तू. अशा छोट्या गोष्टी घराला जिवंतपणा देतात. डेकोरेशन मोठं असायला हवं असं काही नाही. लहान सहान गोष्टी घर आपलं वाटायला मदत करतात. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.